निवडणुकीपूर्वी विविध राजकीय पक्षांकडून केले जाणारे सर्वेक्षणाकडे केवळ गाईडलाईन्स म्हणून पाहिले जाते. सर्वेक्षणाच्या आधारे उमेदवार ठरवला जात नसल्याचे शिंदेच्या प्रवक्ता आमदार संजय शिरसाट यांनी यावेळी पत्रकार परिषदेत सांगितले आहे.
शोक व्यक्त केला आणि त्या मयताच्या कुटुंबांना प्रत्येकी 5 लाख रुपयाची मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. रमजानच्या काळामध्ये त्या मुस्लिम कुटुंबावर झालेला हा आघात खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे, परंतु शिंदे साहेबांनी आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी निश्चित उभं राहू, सर्व परीने त्यांना मदत करू असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
दुसरं काय?
काय? हो, प्रत्येकी 5 लाख रुपये ना, म्हणजे
प्रत्येकी 5 लाख.
बरं, बच्चू कडू म्हटले की भाजपने शिंदेचा बळी घेऊ नये.
त्यांना कमजोर करण्याचं काम सुरू आहे भाजपकडून शिंदे सेनेला आणल्यापासून, आणि आता मुख्यमंत्र्यांनाही कमजोर करतायत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जर पाहिलं तर सर्वसामान्य कुटुंबातला माणूस मुख्यमंत्री झाला त्यावेळापासून किंवा त्यांनी केलेल्या उठावापासून अनेक संकटाला त्यांनी तोंड दिलेलं आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे मोदी साहेब असतील की अमित शहा साहेब असतील, त्यांना भरभरून सपोर्ट सुद्धा त्यांनी केलेला आहे. शिंदे साहेबांचा स्वभाव पाहता राजकारणापेक्षा त्या समाजकारणाकडे जास्त पाहतात आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी हे ज्या काही बोलणी होत आहेत, ज्या काही चर्चा होत आहेत, ज्या काही नेते लोक बसतायत, त्यामधून शिंदे साहेब ज्या समंजसपणे भूमिका घेत आहेत त्याचं कौतुक प्रत्येक कार्यकर्ता करतोय. परंतु शिवसेनेच्या जागा का उशिरा जाहीर होत आहेत या संदर्भामध्ये अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. मग शिंदे साहेबांवर दबाव आहे का? शिंदे साहेबाला भाजप दाबायचा प्रयत्न करते काय? शिंदे साहेबाचा बळी घेण्याचा प्रयत्न करते काय? अशा अनेक चर्चा ज्या का होत आहेत, मला वाटतं त्या दुर्दैवी आहे. परंतु एक निश्चित आहे, शिंदे साहेब आपल्या निर्णयापासून कधीही मागे हटत नाहीत, हे आमचा अनुभव आहे. म्हणून ही जी काही महायुती झालेली आहे, या महायुतीमध्ये एकच ध्यास हा सर्वांचा असला पाहिजे की येणारी प्रत्येक सीट ही निवडून आली पाहिजे. एकमेकावर कुरघोडी न करता या जागा सर्व निवडून येऊन मोदी साहेब कसे पंतप्रधान बनतील, कारण की सर्वांचं लक्ष या महाराष्ट्राकडे आहे. महाराष्ट्रामधून सर्वात जास्त जागा निवडून येतील असा सगळ्यांचा कयास आहे आणि त्यासाठी मला वाटतं सर्वांनीच मिळून प्रयत्न केले पाहिजे. बच्चू कडून जे विधान केलंय कदाचित त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या असाव्यात, त्यांना असं वाटत असावं, परंतु तसं काही घडणार नाही अशी माझी अपेक्षा आहे.
आणि मग हे राजकारणामध्ये जर काही उलटपालट जर झालीच तर त्याच्याबद्दल त्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब हे खंबीरपणे आपल्या निर्णयाशी बांधील असतात आणि ते निर्णय घेताना कुठेही कचरत नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
एखाद्या विरोधकाने हे बोललेलं असतं तर आपण राजकीय विधान म्हटलं असतं, पण बच्चू कडू तुमच्या सोबत होते, तुमच्या उठावात मांडीला मांडी लावून बसले होते, सगळ्या तुमच्या सरकारचा एक भाग आहे, ते बघताय, काही तर बघितलं असेल त्यांनी.
म्हणून तर बच्चू कडूच्या स्टेटमेंटला आम्ही महत्व दिलेलं आहे ना. बच्चू कडूंना वाटणं की कारण की बच्चू कडूंनी शिंदे साहेबांबरोबर ते काम करतायत, शिंदे साहेबांचा शब्द ते पाळतायत आणि म्हणून शिंदे साहेबांच्या बद्दलचा त्याची असली आस्था किंवा त्यांच्याबद्दलचं असलेलं एक प्रेमभाव म्हणा, तो जो त्यांनी व्यक्त केलाय त्याबद्दलचं म्हणून त्यांना सांगितलं की शिंदे साहेब त्यांनाही माहिती आहे, निर्णय घेताना ते मागे पुढे पाहत नसतात. आणि असं कुणीही समजू नाही की शिंदे साहेब काही बोलत नाही याचा अर्थ काही करू शकत नाही. त्यांना जेव्हा जे जे काही निर्णय घ्यायचे असतात त्या टायमाला ते निर्णय घेतल्याशिवाय थांबत सुद्धा नाही.
बरं, उद्या अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे अवघे आता 24 तास उरले, तुमचे उमेदवार ठरतच नाही, काही देणार आहात की नाही उमेदवार?
दुसऱ्या टप्प्याच्या जे काही फॉर्म भरायची उद्या शेवटची तारीख आहे, मला वाटतं काही ठिकाणचे उमेदवार घोषित झालेले आहेत आणि काही जे मोजके आहेत, एक दोन तीन ज्या जागा आहेत त्या नावाची घोषणा आज केली जाईल. तिसऱ्या चौथ्या टप्प्याच्या ज्या निवडणुका आहेत त्यांचा कालावधी जास्त असल्यामुळं त्याही त्यांची घोषणा मला वाटतं परवाच्या दिवशी, मॅक्झिमम परवाच्या दिवशी त्यांच्याही नावाची घोषणा केली जाईल. परंतु आज काही नावांची घोषणा ही जरूर केली जाणार आहे.
पण इतकं शेवटपर्यंत का तुम्हाला ओढावं लागतं? बाकी पक्षांनी मोकळं झालंय करून, तुमचा सहकारी भाजपने आधीच घोषित केले आहे.
आमच्याकडे इच्छुकांची संख्या जास्त असल्यामुळे त्यातल्या त्यात.